अ, प्रथम जुन्या गाडीचं कंडिशन बघून घ्या. हे पहा जुन्या गाडीचं कंडिशन, अशा प्रकारे जुनी गाडी आहे. तर आपण न्यू लुकमध्ये गाडीला मॉडिफाय करणार आहे. अ, नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे बनवल्यानंतरचं कंडिशन अशा प्रकारे गाडी आपण अ, तयार करून घेतली आहे. तर गाडीला ग्राफिक्स आपण वरचं चेंज केलेलं आहे. N X G power start special edition असं आपण न्यूमध्ये स्टिकर आपण कस्टमरचं बी असं म्हणणं होतं की इतरांपेक्षा वेगळी गाडी झाली पाहिजे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण अ, वेगळी करून दिलेली आहे. टोटल असं हिरोचं जेन्युइन स्पेअर वापरून आपण या गाडीचं काम केलेलं आहे. तर प्रथम अ, कोडक साहेब औंढीकर त्यांना विचारूया, हे गाडी आपणाला आवडली का आणि गाडी आपणाला ओळखू आली का आणि गाडीचं काम कसं वाटतंय?
गाडीचं काम एक नंबर झालेलं आहे. मिस्त्रीच एक नंबर आहे महत्त्वाचा, त्यामुळे जास्ती काही बोलायची गरज नाही. का तरी आमची पहिल्यापासूनच गाडी इकडं मिस्त्रीकडे असायची आणि कधी मला कधी रस्त्यात प्रॉब्लेम नाही, काही नाही. आणि जशी मला पाहिजे त्याच्यापेक्षा माझ्या अपेक्षेपेक्षा चांगली गाडी बनवलेली आहे. जशी गाडी हिरो नंबर वन आहे तसा मिस्त्री नंबर वन आहे.
जुनी गाडीची नवीन गाडी केलेली आहे असा विश्वास सुद्धा बसत नाही आमचा. इतकी सुंदर गाडी केलेली आहे. त्याबद्दल मी अ, आणि तुका माझे मित्र तुकाराम कोडक यांच्यातर्फे आमचे पाहुणे मनोज बनसोडे यांना मी धन्यवाद देतो. <laughs> आणि खूपच छान त्यांनी गाडी बनवलेली आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या जुन्या गाड्या घेऊन अ, नवीन गाड्या अशा पद्धतीने तयार करायला काय हरकत नाही. आणि विशेष म्हणजे ते गाडीबरोबर पाच वर्षाची गॅरंटी देतात, कलरची वगैरे पार्टची गॅरंटी देतात. हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. तरी पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देऊया. आणि इंजन कामालाही ते एक वर्ष गॅरंटी देतात. म्हणजे अगदी जे काय काम करतात ते अत्यंत विश्वासानं आणि अ, आत्मविश्वासानं करतात. त्यामुळं कसं आहे, अ, त्यांनी असंख्य ग्राहकाच्या गाड्या हे करून त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यांना ब- भावी काळासाठी सुद्धा मी शुभेच्छा देतो. असेच त्यांच्याकडनं उत्तरोत्तर प्रगती व्हावं आणि अ, आमच्यासारख्या जुन्या गाड्या ज्या आहेत लोकांच्या, हा <laughs> त्या जुन्या गाड्या अशाच चांगल्या नवीन मॉडिफाय करून मिळाव्यात. आ, त्यांना याबद्दल धन्यवाद देतो. जसं हिरो नंबर आमचे जोडीदार म्हटले हिरो नंबर वन गाडीत बनवलेले आहे, तसेच मिस्त्री सुद्धा हिरो नंबर वनच आहेत. त्याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद.
गाडी एक नंबर झालेली आहे. पहिला आम्ही गाडी बघितली होती, एक दहा हजारला बी कोण घेऊ शकत नव्हतं अशी बघितली होती. आता बघितलं तर कमी एक शोरूम पीस असल्यागत असं वाटतंय. मिस्त्री एक नंबर आहे आणि जुनी गाडी गाडी कोणाची असेल तर आणि रिपेला आणू शकताय.
अतिशय चांगल्या लुकमध्ये गाडी बनवलेली आहे. सध्या गाडी आपल्याला शोरूम मधूनच काढले असे एक लुक, अतिशय छान लुक दिलेला आहे. आणि मन आणि तन लावून मिस्त्रींना हे काम आणि स्वतःच एक अम, बुद्धी कौशल्य वापरून अतिशय सुंदर गाडी बनवलेली आहे.
यादव साहेब, काय सांगचाल?
एन एक्सची गाडी, गाडीचा लुक बदलून वेगळ्या स्वरूपात गाडी बनवली आहे, त्यामुळे गाडी मस्त बनलेली आहे, छान बनलेली आहे.
धन्यवाद सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, आभार.